अगदी. आशाजींचा उल्लेख झाल्याशिवाय ही मुलाखत पूर्णच होऊ शकत नाही. आशा भोसलेजींचा. बऱ्याच लोकांना असंही वाटतं, म्हणजे बाहेर ज्या अफवा असतात, रुमर्स असतात, अनेकांना असं वाटतं की तुम्ही आशाजींचे नातेवाईक आहात. अनेक जण असं म्हणतात तुम्ही आशाजींचे मुलगा आहात, आशाजींचा मुलगा आहात. आशाजींची तुमचं नातं कसं आहे, कुठे भेट झाली? आशाजी म्हणजे आशाजी आणि sudesh bhosle, ashabhosle, sudesh bhosle, काय कॉम्बिनेशन हे कधी जमलं आहे?
मला स्वतःला कळत नाही की कधी कधी मी आशाजींना विचारतो, आशाजी तुमच्याकडे क्लासिकल शिकलेले एवढे गायक आहेत, तुम्ही मला का घेऊन जाता? तर त्या नुसत्या हसतात अशा. आणि मग एक दिवस म्हणलं, नाही आज सांगाच तुम्ही. अरे तू गातोस चांगला आणि तू माणूस चांगला आहेस. <laughs> आणि ज्या दिवसापासून त्यांनी मला बघितलं ना, म्हणजे पहिला हाँगकाँगला शो, सगळे त्या ये बेटा कहाँ था, इतने साल इसको कहाँ छुपा के रखा था. तर थोड्या वेळ ते बोलले, नाही मेरा बेटा नहीं, ये सिर्फ नाम हमारा सिर्फ. मग त्या पण इतक्या वेळ आता काय करू, मग मला अब एक लड़का आ रहा है, बचपन से इसकी नकल कर उसकी नकल कर. मैंने बोला क्लासिकल सीख, रियाज कर, रियाज वियाज कुछ नहीं किया, अब बड़ा हो गया, अब अमिताभ के लिए गाने लगाया, आ रहा है मेरा बेटा सुदेश, असं ते इंट्रोड्यूस करायला लागले. आणि मग ते नॅचरली मग आम्ही आता आशाजी म्हणतच नाही, आईच म्हणतो. आणि महिन्यातून दोनदा तीनदा, सुदेश काय करतोस? हां, म्हटलं काय नाही, हे मला सांग तुझ्या बायकोला आज घरी येते मी. येतात 3-3 4-4 तास फक्त गप्पा. आणि यार, आशाजी माझ्याकडे कशा का, तर काहीतरी एक मागच्या जन्मीचं नातं आहे की एवढा प्रेम आणि एवढा आशीर्वाद मला देतात. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एक पर्सनल गोष्ट आहे की मी शिरोड्याचा, आमची कुलदेवता आहे कामाक्षी. तर खूप वर्ष कार्यक्रम केल्यानंतर एक दिवस आम्ही फ्लाईटमध्ये एकत्र बसलो होतो आणि ते बोलले, सुदेश तू गोव्याचा ना रे? तर म्हटलं हो. शिरोड्याचा ना तू? म्हटलं हो. तुझी कुलदेवता कामाक्षी ना? म्हटलं हो. का, तुला माहिती आहे का माझ्या पाळण्यातलं नाव काय? म्हटलं का? कामाक्षी. मी काली पण आहे, मी लक्ष्मी पण आहे, मी सरस्वती पण आहे, माझा आशीर्वाद आहे तुला. हा कोइन्सिडन्स असू शकत नाही. आणि अजून एक, मी आता खूप मानायला लागलोय, म्हणजे जी कोणी शक्ती आहे तिला, तर मला अनिल अरुण यांनी जे अरुणजीने जो ब्रेक दिला गुपचूप गुपचूप, त्याच्यात मी गायलो फर्स्ट टाइम लाईव्ह अनुराधाजींबरोबर माझं डुएट झालं. आणि कोइन्सिडन्स असं मला पंचमदानी जे पहिलं गाणं ते सुद्धा अनुराधाजींबरोबर डुएट होतं जलजला चित्रपटामध्ये. आणि मेन मुद्दा असा आहे की मी गायलो आणि आलो आणि आमचे दौरे सुरू झाले आणि मी खुश की मी प्लेबॅक सिंगर झालो. अनिल अरुण यांनी मला फर्स्ट ब्रेक दिला आणि किशोर मिस्किन हे त्या फिल्मचे प्रोड्युसर होते. तर बोले, भोसले तुम्ही जे गाणं गायलं ना त्याचा प्रीमियर आहे, तुम्ही या.
एकटा गेलो, बरोबर पण मित्र मित्र फॅमिली मेंबर गाणं गायला गेला. मी बसलो आहे सीटवर आणि सगळे मोठमोठे ॲक्टर्स, पण मला कोणी ओळखत नव्हतं. आणि तो मला आठवतं, असा पडदा उघडला आणि पहिला जो लोगो आला थिएटरमध्ये, तुम्हाला विश्वास नाही होणार, श्री कामाक्षी प्रोडक्शन्स. आणि कुलदीप पवार हिरो होते त्याचे, त्यांचं जे घर आहे ते गोव्यात आमच्या बहिणीचा जो बंगला आहे त्याच्यात शूटिंग झालं, मला कल्पनाच नाही. आणि हे दुसरा म्हणजे आशाजींनी मला, त्यामुळे म्हणतात ना, जे काही करतो तिचं नाव घेऊन करतो, आईचं नाव घेऊन करतो. आणि सगळे लताजी, आशाजी, किशोरदा, रफीसा, बाबूजी, सुधीर फडके साहेब, सगळ्यांना नमस्कार करून मी स्टेजवर जातो किंवा सर्वांना आई बाबा, आजी आजोबा सगळ्यांना नमस्कार करून मी माझ्या रेकॉर्डिंगला सुरू करतो.